श्री स्वामी समर्थ. आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनेलवर आज तुमच्यासाठी अक्षय तृतीयेची माहिती घेऊन आलो आहोत. पण ही माहिती सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चला तर मग सुरू करूया. आज आपण त्या पावन क्षणांची वाट पाहत होतो जेव्हा आकाश आणि पृथ्वी दोघेही शुभतेचा सोहळा एकत्र साजरे करतात. सूर्य आणि चंद्र दोघेही उच्चत्वाच्या सिंहासनावर विराजमान असतात आणि आपल्याला सांगतात, हे मानवा, आता वेळ आलीये, क्षयाचं ओझं उतरव आणि अक्षयतेच्या दिशेने पाऊल टाक. अक्षय तृतीया म्हणजे काय? अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे, नाशरहित, सदैव टिकणारे, चिरंतन. तृतीया म्हणजे हिंदू पंचांगानुसार शुक्ल व कृष्ण पक्षातील तिसरा दिवस. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीया साजरी केली जाते. या दिवशी केल्या जाणाऱ्या कृती, दान, तप, जप, ध्यान, पूजन, श्रद्धा यांचे पुण्य अक्षय अर्थात कधीही न संपणारं असतं. याच दिवसाचे खगोलशास्त्रीय महत्त्वही आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्र दोघेही त्यांच्या उच्च राशीत असतात. सूर्य मेष राशीत उच्च असतो, उत्तम तेज व यश. चंद्र वृषभ राशीत उच्च असतो, शांती, प्रेम व संतुलन. हा योग अतिशय शुभ व मंगलप्रद मानला जातो आणि यामुळेच या दिवशी कुठलाही शुभ कार्य मुहूर्त पाहण्याची गरज नसते. याला सर्वसिद्ध मुहूर्त किंवा अभुज मुहूर्त म्हणतात, म्हणजे असे शुभ क्षण जे आपोआप फलदायी असतात. याच दिवशी काही पौराणिक घटनाही घडल्या होत्या. भगवान परशुरामांचा जन्म, विष्णूंचा सहावा अवतार. त्यांनी 21 वेळा पृथ्वी दुष्ट क्षत्रियांपासून मुक्त केली. ज्ञान, तप, पराक्रम व न्याय यांचे मूर्तिमंत उदाहरण. आजही ते अमर आहेत आणि कल्की अवताराचे गुरु असतील असे मानले जाते. याच दिवशी गंगेचे पृथ्वीवर आगमन झाले. राजा भगीरथाच्या तपामुळे गंगा या दिवशी पृथ्वीवर अवतरली. सागरपुत्रांचा उद्धार यामुळेच झाला. म्हणून हा दिवस तीर्थस्नान, गंगा स्नानासाठी पवित्र मानला जातो. द्रौपदीला मिळालेले अक्षय पात्र. पांडव अरण्यात असताना श्रीकृष्णाने द्रौपदीला अक्षय पात्र दिलं, ज्यातून अन्न कधीही संपत नसे. याच दिवशी हे वरदान मिळाले, म्हणून दान धर्माचे दिव्य प्रतीक म्हणून हा दिवस मानला जातो. याच दिवशी श्रीकृष्ण आणि सुदामा यांची भेट झाली होती. सुदामाने कृष्णाला पोहे दिले होते.
श्रीकृष्णाने त्याच्या भक्तीला प्रतिसाद देऊन त्याला राजवैभव दिलं, हे दाखवत की भक्ती आणि प्रामाणिकतेचं फळ क्षय पावत नाही, ते अक्षय असतं. वेदव्यास आणि गणपतीचे महाभारत लेखन सुरू. वेदव्यासांनी गणपतीला म्हणालं, तू लिही, मी सांगतो. पण गणपतीने एक अट घातली, माझं लेखन थांबू नये. हे दिव्य लेखन कार्य याच दिवशी सुरू झालं. याच दिवसाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. अक्षय तृतीया म्हणजे एक पुण्यसंचयाचा दिवस. या दिवशी केलेले दान, तप, व्रत, सेवा, ध्यान यांचे पुण्य अक्षय असते. केवळ एका गोष्टीनेच नव्हे, तर सद्भावाने केलेल्या प्रत्येक कृतीने अक्षय फल प्राप्त होते. याच दिवशी लक्ष्मी आणि विष्णूंचे पूजनही केले जाते. श्री विष्णू आणि महालक्ष्मीचे विशेष पूजन केलं जातं. अनेक भक्त या दिवशी लक्ष्मी कुबेर पूजन करून आर्थिक स्थैर्याचे संकल्प करतात. पितृकार्यासाठी उत्तम दिवस. ज्या लोकांना आपल्या पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, दान करायचं असेल त्यांच्यासाठी हा दिवस विशेष शुभ मानला जातो. पितरांना दिलेलं श्राद्धही अक्षय फल देतं. व्यावहारिक महत्त्व. या दिवशी खरेदी, व्यवहार आणि सांस्कृतिक श्रद्धा यांनाही मोठं महत्त्व आहे. सुवर्ण खरेदी, लक्ष्मी प्रवेशाचा दिवस. या दिवशी सोनं खरेदी करणं हे लक्ष्मीला घरात स्थिर आमंत्रण देण्यासारखं मानलं जातं. हे सोनं अक्षय धन म्हणून ओळखलं जातं, त्यामुळे हे संपत्तीत वृद्धी घडवतं अशी श्रद्धा आहे. नवीन उपक्रमांचा शुभारंभ. या दिवशी गृहप्रवेश, विवाह, नवीन व्यवसाय, वाहन खरेदी, शेतीची सुरुवात केल्यास त्या गोष्टी दीर्घकालीन आणि फलदायी होतात. या दिवशी केलेले जप व ध्यान अत्यंत शक्तिशाली मानले जातात. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम श्री महालक्ष्मी नमः, श्रीसूत लक्ष्मीसूत विष्णू सहस्रनाम. ध्यान साधना, मंत्र जप, यज्ञ यांना अधिक फलदायी ऊर्जा प्राप्त होते, कारण हा दिवस सूक्ष्मदृष्ट्या ब्रह्मांडातील ऊर्जेच्या उच्चतम कंपनाशी संलग्न आहे. या दिवसाचे संत परंपरेतील महत्त्व म्हणजे संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज, समर्थ रामदास, संत एकनाथ, स्वामी समर्थ सर्वांनी या दिवसाचं महत्त्व अनेक ठिकाणी अधोरेखित केलं आहे. समर्थ रामदास म्हणतात, अक्षय तृतीया म्हणून आठवावा आत्मा, हाची खरा लाभो जीवाचे. याच दिवसाचे सामाजिक व आध्यात्मिक संकल्पनासाठी आदर्श मानला जातो. या दिवशी सकारात्मक संकल्प केल्यास ते आयुष्यभर टिकतात. हे संकल्प म्हणजेच मी दररोज अन्नदान करीन, मी वडीलधाऱ्यांची सेवा करीन, मी निस्वार्थ प्रेमाने वागेन, मी आत्मस्मरण सुरू ठेवीन.
या दिवसाचा आधुनिक काळातील उपयोग म्हणजे शाळा कॉलेजमध्ये नवीन वर्षाची सुरुवात याच दिवसाच्या आसपास असते, म्हणून संकल्पासाठी आदर्श दिवस. CSR, धर्मार्थ संस्था, मंदिर व्यवस्थापन यांच्यासाठी दान गोळा करण्याचा सर्वोत्तम काळ. डिजिटल माध्यमांवर श्रद्धा आणि श्रद्धेचं marketing, reel, short, live starting Akshaya तृतीयेचे नवे आयाम आहेत. या दिवसाचं महिलांसाठी एक विशेष महत्त्व आहे. सुहासनी स्त्रियांसाठी हा दिवस मंगलदायी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी फलदायी मानला जातो. स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम, पिवळ्या वस्त्रांचं पूजन, हरभऱ्याचं दान, उटी समर्पण अशा पारंपरिक विधी करतात. काही भागात सावित्रीसारखा व्रतपूर्व संकल्पही केला जातो. माझ्या संसारात अखंड सुख व अक्षय सौभाग्य नांदो. हा दिवस मुलांसाठी शुभ आरंभाचा दिवस मानला जातो. लहान मुलांची विद्यारंभ पूजा, पहिलं लेखन, संगीत नृत्य शिकण्याची सुरुवात किंवा पहिलं पुस्तक देणं या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी दिलेला ज्ञानाचा आरंभ पुढे यश आणि समृद्धीचा मार्ग खुला करतो असं मानतात. याच दिवशी पर्यावरण व पशुधर्म दानही केले जाते. पारंपरिक ग्रामीण भागात पक्ष्यांसाठी पाणवठे, गाई म्हशींसाठी चारा दान, वृक्षारोपण, पाण्याचे हंडे वाटप अशा सेवा मोठ्या श्रद्धेने केल्या जातात. यामध्ये पृथ्वी, जल, जीवसृष्टी यांचा आदर आणि पूजन याची भावना असते. अक्षय तृतीया म्हणजे संपूर्ण सृष्टीला अन्न, जल, जीवन देण्याची प्रार्थना. हा दिवस आत्मस्मरणाचा आणि साधनेचा प्रारंभ करण्यासाठीही शुभ मानला जातो. या दिवशी केलेलं स्वचिंतन, स्वनिरीक्षण आणि आत्मोन्नतीचा संकल्प हे खूप प्रभावी मानले जातात. मी कोण आहे, माझे जीवन का आहे यासारखे प्रश्न विचारून आत्म्याशी नातं जोडण्याचा दिवस. काही योगी आणि साधक या दिवशी सप्तचक्र ध्यान, मौनव्रत, मंत्रदीक्षा घेतात, कारण हा दिवस मानसिक स्पष्टता आणि आत्मिक उन्नतीसाठी पोषक असतो. या दिवशी गायींचं विशेष पूजन केलं जातं. गायींना या दिवशी सर्व देवतांचा वास असल्यामुळे पूजलं जातं. याला गोपूजन म्हणतात. गायींनी पाणी, गूळ, चारा, फुलं, हळदी कुंकू अर्पण केलं जातं. गायीचे चरण स्पर्श केल्याने पुण्य आणि शुभतेची प्राप्ती होतं असं मानलं जातं. हा दिवस दुष्काळ निवारणासाठी प्रार्थना करण्यासाठी व कृती करण्यासाठीही उपयुक्त ठरतो. पूर्वीच्या काळात या दिवसाच्या आसपास पर्जन्य यज्ञ, जलदान, विहीर तलाव पूजन केलं जाई, कारण पावसाळा समीपी येत असतो. म्हणून तिथे जिथे जल तिथे जीवन या भावनेने लोक जलसंचयाच्या उपायांची सुरुवात करतात. आजही काही भागात लोक पानपोई, विहीर शुद्धीकरणासाठी जल तलाव सेवा, बोरवेल दान यासाठी हा दिवस निवडतात.
या सर्व माहितीचे अंतिम सार म्हणजे तो एक दिवस ज्या दिवशी मनाने केलेल्या प्रत्येक पुण्यकर्म हे तुमच्या आत्म्याशी अक्षय नातं निर्माण करतं. ही माहिती तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो. तुम्हा सर्वांना आमच्या चॅनलकडून अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा.